श्री स्वामी समर्थ. एकदम कुरकुरीत होणारे साबुदाणा वडे याची रेसिपी आपण बघणार आहोत. बघा किती कुरकुरीत आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत, ते देखील एकदम झटपट. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे पाव किलो साबुदाणा आणि पाव किलोच बटाटे घेतलेले आहेत. आता साबुदाणा सुरुवातीला आपण भिजवून घेऊयात. बराच वेळ साबुदाणा पटकन भिजतो, बराच वेळेस टाईम लागतो. तर या साबुदाण्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. साबुदाण्याला धुवून घेतलं नाही, फक्त 5 मिनटं त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्यातील पाणी संपूर्ण काढून घेतलं आणि 2 तास साबुदाण्याला तसंच ठेवलं. तोपर्यंत बटाटे उकडवून घेतले आणि जेवढे साबुदाणा आहे तेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे देखील स्लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेतले आणि सालं काढून शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेली आहे हिरवी मिरची. तर ही हिरवी मिरची तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी नंतर लाल मिरची देखील वापरणार आहे. तुम्हाला लाल मिरची आवडत असेल तर ती टाकली तरी चालेल. मी उपवासामध्ये जिरं, कढीपत्ता वापरत नाही, तुम्ही वापरत असाल तर त्याचा वापर केला तरी चालेल. परंतु या पद्धतीने जर वडे केले तर वडे खरंच खूप छान होतात. तरी ते बटाटे चांगले उकडवून घ्यायचे, बटाटा कुठेही कच्चा राहायला नको. आणि आता बटाटे आपण सोलून घेऊयात. बटाटे पूर्ण थंड झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाटे चांगले शिजलेले असले की पटकन त्याचा गाळ होतो. तर आता इथे माझ्याकडे पावभाजीचं स्मॅशर आहे, त्याच्याने बटाटे दाबून घेते आणि याच्यानेच मी असे फक्त त्यांना प्रेस करून घेणार आहे. त्यातील जाडे जाडे तुकडे सगळे बारीक करून घ्यायचे. बटाटा किसायची काही गरज नाही, कारण बटाटा चांगला उकडलेला आहे. आता इथे आपण सगळं सारखंच प्रमाण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे साबुदाणे वडे एकदम परफेक्ट होतात. आता साबुदाणा बघा 2 तासामध्ये चांगला भिजलेला आहे. तुमचा साबुदाणा भिजण्यासाठी वेळ लागत असेल तर रात्रीच भिजवून ठेवला तरी चालेल. आता साबुदाणा चेक करून घेतला, चांगला भिजलेला आहे. साबुदाणा जर भिजला नाही, थोडा कच्चा असला तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. आता बटाट्यामध्ये साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी थोडीशी लाल मिरची घालणार आहे, म्हणजे साबुदाण्याला कलर आणि टेस्ट दोन्हीही चांगले येईल. आता चमच्याने हे काही व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्यामुळे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं. आता इथे पाणी वापरायचं नाही, बटाट्यामध्येच पूर्ण साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं. तुम्ही जर असं प्रमाण वापरलं तर इथे पाण्याची गरज लागणार नाही आणि एकदम खुसखुशीत असे साबुदाण्याचे वडे तयार होतील. फक्त पाव किलो साबुदाणा, पाव किलो बटाटे आणि पाव किलो शेंगदाण्यामध्ये बघा किती साबुदाण्याचे वडे होतात. आता हाताने व्यवस्थित मिक्स केलं, आपल्या हातापेक्षा चांगला मिक्सर नाही.
आता मी साबुदाण्याचे दाणे अखंड दिसायला हवेत म्हणून खूप काही चपातीच्या पिठाप्रमाणे मालिश केलेली नाही, वरच्या वर मळून मिक्स केलेला आहे आणि असे हाताने गोळे बनवून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने वळायचं आणि असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि असे साबुदाण्याचे वडे बनवून घेतलेले आहेत. छोटे हवे असतील तर छोटे करायचे, चपटे हवे असतील तर चपटे बनवून घ्यायचे. मी जरा मोठे मोठेच बनवणार आहे कारण की मला थोडीशी घाई आहे, मला मुलीला क्लासला सोडायला जायचं आहे. आता बघा याप्रमाणे मी खूप मोठे मोठे केले तर 11 ते 12 वडे इथे बनवून तयार झालेले आहेत आणि छोटे छोटे जर वडे केले तर 15-16 वडे नक्की तयार होतील. बघा मी एकदम मोठे मोठे वडे करून घेतलेले आहेत. वडे करताना वड्यांना खूप दाबायचं नाही, नाहीतर वडे कडक देखील होतात आणि आतमध्ये शिजत देखील नाही आणि मेन म्हणजे ते खुसखुशीत होत नाही. आता तेल चांगलं कडक गरम करून घेतलेलं आहे. खूप धुवाधार तेल करायचं नाही, फक्त थोडंसं कडक तेल झालं की त्याच्यामध्ये वडे सोडायचे आणि वड्यांवरती याप्रमाणे तेल शिंपडायचं. साईडने असं तेल टाकलं की वडे वरतून देखील क्रिस्पी होतात. आणि बघा खालची साईड वड्यांनी सोडली म्हणजे कढाईला वडे चिपकायचे बंद झाले की त्यांना पलटी मारायचं आणि आता इथे गॅसची फ्लेम स्लो नाहीतर मीडियम करून घ्यायची. खूप स्लो देखील फ्लेमवर वडे तळायचे नाहीत. आता मी इथे थोडीशी कमी करून घेतलेली आहे कारण तेल खूप तापलेलं होतं. आता दोन्ही साईड इथे भाजून घेते. वड्यांचा कलर बघा किती छान आलेला आहे. मी शेंगदाण्याच्या तेलामध्ये वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही गावठी तुपामध्ये तळले तरी चालतील, परंतु डालड्यामध्ये जर वडे तळले तर नंतर मग ते थिजतात आणि कडक होतात, वरतून त्याच्यावरती तूप साचतं. म्हणून कायम शेंगदाण्याच्या तेलामध्ये किंवा आपल्या खाण्याच्या तेलामध्ये किंवा गावठी तुपामध्ये वडे तळून घ्यायचे. आता मी एका पेपरवरती पहिली बॅच काढून घेतलेली आहे, दुसरी देखील बॅच तळून घेते आणि नंतर मग तुम्हाला तर सगळे वडे दाखवते की वडे कसे झालेले आहेत. बघा दुसरी बॅच देखील इथे तेलामध्ये टाकलेली आहे. आता बघा किती सुंदर वडे तयार झालेले आहेत. कोणी म्हणणार देखील नाही की हे वडे आपण घरच्या घरी बनवलेले आहेत. बराच वेळेस आपण स्टॉलवरती जातो आणि शाबुदाणा वडा ऑर्डर करतो, पण ते वडे आतमध्ये कच्चे असतात आणि वरतून त्यांचा कलर व्हाईट असतो, तर ते व्यवस्थित तळलेले नसतात. हे वडे घरी करून बघा, एकदम खुसखुशीत असे साबुदाण्याचे वडे झालेले आहेत. तर इथे आता मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स करून घेतलेलं आहे. आवडत असेल तर त्याला लाल तिखटाची फोडणी मारली तरी चालेल, फोडणीमध्ये कढीपत्ता, जिरं जर खात असाल तर ते घातलं तरी चालेल. तर चला आता वड्यांची प्लेटिंग करून घेते. किती मोठे मोठे वडे बनलेले आहेत बघा. तर मला मोठे मोठेच वडे आवडतात आणि घाई असल्यामुळे मी जरा मोठे मोठेच वडे बनवून घेतले. आता इथे माझे टोटल 12 वडे तयार झालेले होते.
वडे बनवताना त्याच्यामध्ये साबुदाण्याचं कूट खूपच बारीक करून घालायचं नाही, थोडेफार त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे तुकडे राहिले तरी वडे खूप छान लागतात. नक्की याप्रमाणे साबुदाण्याचे वडे ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.